मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये वाद कसा निर्माण होईल, जातीय तेढ कसा निर्माण होईल, महाराष्ट्राची कम्युनल हार्मनी ही कशी बिघडेल याच्यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत. ह्यासाठी वेगवेगळे स्टेटमेंट देत आहे, सोशल मीडियावरती खोटं पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की होळीच्या दिवशी की जी रत्नागिरीमधल्या राजापूरमध्ये एक इन्सिडंट झाला होता आणि तो इन्सिडंट ह्या लोकांनी कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एक पॉलिटिकल पार्टी होती MIM. MIMच्या नेत्यांनी त्यांना एक तर पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचं कल्चर माहीत नाही, महाराष्ट्राची संस्कृती माहीत नाही, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने एक सगळे धर्म गुण्यागोविंदाने राहतात, कशा पद्धतीने एक दुसऱ्याच्या उत्सवामध्ये सहभागी घेतात हे त्यांना माहिती नाही आहे. ठीक आहे, तर या लोकांनी सोशल मीडियावरती या होळीच्या इन्सिडेंटला चुकीच्या पद्धतीने नॅरेट करण्याचा प्रयत्न केला. राजापूरमध्ये किंवा कोकणामध्ये शिमगा हा खूप महत्त्वाचा सण असतो आपल्या मराठी माणसासाठी आणि या शिमग्यामध्ये सर्व धर्माचे लोक सहभाग घेतात. मग त्यामध्ये मुसलमान असो, हिंदू असो, नाही तर कोणी दुसऱ्या एखाद्या धर्माचा असो, तो शिमग्यामध्ये सहभाग घेतो. आणि अशीच एक शिमग्याची मिरवणूक, माडाची मिरवणूक राजापूरमध्ये चालू होती. आणि त्या राजापूरमध्ये परंपरा आहे शेकडो वर्षापासून की जो माड आहे होळीचा, तो माड एका मशिदीच्या, जे राजापूरमध्ये जी जामा मशीद आहे, या मशिदीच्या पायरीसमोर ठेवण्याची एक परंपरा आहे. आणि तीच परंपरा जी होती तीच परंपरा ती फॉलो करत होते. पण काही तिथं बाचाबाची झाली किरकोळ. ती बाचाबाची झाल्याच्या नंतर पोलिसांनी ते सर्व शांत केलं आणि सुखरूप हा जो सण होता हा साजरा झाला. त्यानंतर सोशल मीडियावरती या लोकांनी, जे तथाकथित फॅक्ट चेकर आहेत, या लोकांनी मित्रांनो या घटनेला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. त्यांचं असं म्हणणं झालं की हिंदू समाजाने मशिदीवरती हल्ला केला, पण वस्तुस्थिती तशी काहीच नव्हतं, तसं काहीही झालेलं नव्हतं. त्यानंतर मित्रांनो कालची नागपूरची घटना. काल नागपूरमध्ये काही संघटनांनी औरंगजेबाची खुलताबादमध्ये असलेली कबर हटवण्यासाठी आंदोलन केलं. या आंदोलन सुरू असताना सुद्धा तिथं दोन गटांमध्ये बाचाबाची झाली. दोन गटांमध्ये बाचाबाची झाल्याच्या नंतर त्याचं रूपांतर वादात झालं. वाद झाल्याच्या नंतर एका गटाने मित्रांनो तिथं दगडफेक सुरू केली. दगडफेक करून ही लोक थांबले नाही, तर यांनी काय केलं, तिथले घरं फोडले, गाड्या फोडल्या, इवन पोलिसांवरती हल्ला केला. 10 पोलीस जखमी झाले. फायर ब्रिगेडचे जे लोक आग विझवण्यासाठी आले होते त्यांच्यावरती हल्ला केला, त्यातही 4 ते 5 जण जखमी झाले. आणि नागपूरमधल्या स्थानिक लोकांच्या नुसार ही जी हल्ला करणारे जे लोक होते, हे जे दगडफेक करणारे लोक होते, हे बाहेरून आले होते. हा तणाव नागपूरमध्ये निर्माण झाल्याच्या नंतर प्रशासनाने नागपूरमध्ये 163 धारा ही लागू केली. 163 म्हणजे जी जुनी आपली 144 धारा होती, 144, तीच तिचंच नवीन रूप म्हणजे ही 163 जी धारा आहे ही नागपूरमध्ये लागू करण्यात आली. यानंतर मुख्यमंत्री Devendra fadanvis असतील, nitin gadkari साहेब असतील, यांनी नागपूरमध्ये शांततेचं आव्हान लोकांना केलं. पण यामध्ये मुख्य प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये हे औरंगजेबाचं उदात्तीकरण असो किंवा अशा पद्धतीने चुकीचा नेरेटिव्ह सोशल मीडियावरती पसरवणं असो किंवा अशा पद्धतीने दगडफेक करणं, नंग्या तलवारी नाचवणं, लोकांच्या काचा फोडणं, घरं फोडणं या असो, यामागं पोलीस प्रशासनाने याच्या खोलात जाणं खूप गरजेचं आहे. आधी मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की मुंबईमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या काही घटना घडण्याचा प्रयत्न काही लोक करत होते, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळं ते शक्य झालं नाही. त्यानंतर आपल्या कोकणामध्ये, की ज्या कोकणामध्ये एक कम्युनल हार्मनीची जे उदाहरण सबंध महाराष्ट्रभर दिलं जातं, की त्या कोकणामध्ये कशा पद्धतीने दोन धर्मांमध्ये, दोन समाजांमध्ये वाद पेटवण्याचं काम काही लोकांनी केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून. खास करून MIMच्या लोकांनी ज्या प्रतिक्रिया याच्यानंतर दिल्या होत्या की त्यांना तिथलं कल्चर माहीत नाही, काय माहीत नाही, फक्त आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी. आणि आता कालची नागपूरची घटना, मित्रांनो, या सर्व घटनांचा महाराष्ट्र प्रशासन असेल, गृहमंत्री असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, यांनी याचा तपास करणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित होणार नाही. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये हे कोण करते, कोणाचा याच्यामागं स्वार्थ आहे, कोण इथं याच्यामागं काय पोलरायझेशनचा प्रयत्न आहे, यामध्ये दुसरा काय ह्या लोकांचा हेतू आहे की काही दिवसांपूर्वी जसे या लोकांनी अमरावतीमध्ये हुडदंग माजवला होता, मुंबईमध्ये हुडदंग माजवण्याचा प्रयत्न केला होता आणि काल नागपूरमध्ये, तर हे कोण करते, यांना कोण साथ देते है ना, हे सर्व पोलीस प्रशासनाने याचा शोध घेऊन या लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई करणं हे गरजेचं आहे.